कांदिवली येथील आर जे माखेचा हायस्कूलमध्ये मराठी भाषा गौरव दिवस मोठ्या उत्साहात पार पडला. भारत कवितके, मुंबई कांदिवली पश्चिम कांदिवली येथील आर जे माखेचा हायस्कूलमध्ये मराठी भाषा गौरव दिन मोठ्या उत्साहात पार पडला. गुरुवार दिनांक सत्तावीस फेब्रुवारी रोजी सकाळी अकरा वाजता या हायस्कूलच्या प्रांगणात शाळेचे विद्यार्थी, विद्यार्थिनी, शिक्षक, शिक्षिका, पालक यांनी भाग घेतला. मराठी कविता, भाषण, वाचन करण्यात आले. मराठी गाणी, नृत्य सादर केले. मराठी विषय शिकवणाऱ्या शिक्षिकांनी मराठी कविता वाचन केले. शाळेचे ट्रस्टी अध्यक्ष सुरेशभाई पोपट, चेअरमॅन पियुषभाई गंटा, सेक्रेटरी मितेशभाई लाल, मुख्याध्यापिका अवनी भायानी यांनी शाळेच्या सर्व कमिटी मेंबरला आज मराठी भाषा गौरव दिवस साजरा करण्याचा आदेश दिला. मुख्याध्यापिका अवनी भायानी यांनी सर्वांना मराठी भाषा गौरव दिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा दिल्या. आणि यावेळी या विभागातील पत्रकार, साहित्यिक, गीतकार, सामाजिक कार्यकर्ते भारत कवितके यांनी सांगितले की मराठी भाषेचा प्रसार प्रचार करणे, मराठी साहित्य निर्माण करणे, प्रोत्साहन देणे आणि मराठी भाषिकांमध्ये अभिमान निर्माण करणे, काव्यवाचन, कथावाचन स्पर्धा आयोजित करणे ही काळाची गरज आहे. मुंबईमध्ये राहणाऱ्या प्रत्येकाने मराठी भाषा आत्मसात करणे, भाषा शिकणे आवश्यक आहे. मराठी भाषेत गोडवा आहे, ज्ञान आहे. रुजवू मराठी, फुलवू मराठी, चला बोलू मराठी. आज आज कवी कुसुमाग्रज यांचा जन्मदिवस आहे. त्यांना मनापासून विनम्र अभिवादन. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुधीर पवार यांनी अत्यंत मार्मिक, दिलखुलासपणे करून सगळ्यांची मने जिंकली.
प्रत्येक क्षेत्रातील घडामोडी बघण्यासाठी Kala ranjan news या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.